नमस्कार मुलांनो, leapforword कडून मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त स्वरूपा आणि दर आठवड्याला आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो स्टोरी सेशन. तर पुन्हा एकदा आजच्या या स्टोरी सेशनमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आमचं हे तुमच्यासोबतचं नववं सेशन आहे. मागच्या सेशनमध्ये आपण लायब्ररीच्या पुस्तकातील हेल्पिंग हँड ऑफ काइंडनेस आणि the stork and the crab या दोन गोष्टी पाहिल्या आणि त्याबरोबरच त्या गोष्टीतले कठीण शब्द त्यांच्या अर्थासह समजावून देखील घेतले. तसेच ट्रॅव्हल या थीमवर आधारित काही शब्द पाहिले व त्याचबरोबर त्यांचा अर्थ देखील जाणून घेतला. आजच्या सेशनमध्ये आपण आणखी काही थीम बेस्ड शब्द बघणार आहोत. तसेच लायब्ररीच्या पुस्तकातील दोन मजेशीर गोष्टी सुद्धा ऐकणार आहोत व त्या गोष्टींवर आधारित काही प्रश्न देखील बघणार आहोत. या अशा स्वरूपाच्या प्रत्येक सेशनमध्ये आपण बऱ्याच नवीन आणि मजेदार गोष्टी शिकणार आहोत.
सेशन सुरू होण्यापूर्वी आपल्या माननीय शिक्षकांसाठी एक संदेश. आपल्या सेशनमधल्या गोष्टी मुलांना कळतात का हे तुम्ही आता जाणून घेऊ शकता. आम्ही प्रत्येक सेशनबरोबरच त्यावर आधारित एक क्विजसुद्धा पाठवत असतो. ही क्विज मुलांकडून सोडवून घेऊन मुलांना गोष्टी व त्यातील कठीण शब्दांचे अर्थ कळलेत का हे जाणून घेता येईल. या क्विजमध्ये आम्ही सेशन व्यतिरिक्त अजून एक गोष्ट व त्यावर आधारित प्रश्न देखील दिलेले आहेत. ही क्विज सोडवल्यावर तुम्हाला काही पॉईंट्स मिळतील व त्या पॉईंट्सच्या आधारावर तुम्हाला रिवॉर्ड्स देखील मिळणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त पॉईंट्स मिळवा व रिवॉर्ड्स प्राप्त करा.
तर चला मुलांनो, सुरू करूया आजची इंग्रजीची जादुई सफर. तर सुरुवात करूया लायब्ररीच्या पुस्तकातील पहिल्या गोष्टीने. या गोष्टीचं नाव आहे A Man with a Lamp. Once upon a time there was a small town. There lived a man by himself who couldn't see. He was blind. Yet he carried a lighted lamp with him whenever he went out at night. One night, as he was coming home after having dinner outside, he came across a group of young travelers. They saw that he was blind, yet carrying a lighted lamp. They started passing comments on him and made fun of him. One of them asked him, "Hey man, you are blind and you can't see anything. Why do you carry the lamp then?" The blind man replied, "Yes, unfortunately I am blind and I can't see anything. But the lamp which I am carrying is for the people like you who can see. You may not see the blind man coming and end up pushing me. That is why I carry a lighted lamp." The group of travelers felt ashamed and apologized for their behavior. Moral: we should think before judging others. Always be polite and learn to see things from others' point of view.
चला तर बघूया या गोष्टीचा अर्थ आपल्या भाषेत. पहिल्यांदा प्रत्येक इंग्रजी ओळ मी वाचून दाखवेन आणि त्यानंतर त्याचा मराठीमध्ये अर्थ आपण बघणार आहोत. अ मॅन विथ लॅम्प म्हणजे दिवा घेतलेला माणूस. Once upon a time there was a small town. एकेकाळी एक छोटंसं गाव होतं. There lived a man by himself who couldn't see. तिथे एक माणूस राहायचा ज्याला डोळ्यांनी दिसत नसे. He was blind. तो आंधळा होता. Yet he carried a lighted lamp with him whenever he went out at night. तरीही तो जेव्हाही रात्री बाहेर जायचा तेव्हा तो एक पेटलेला दिवा सोबत घेऊन जायचा. One night, as he was coming home after having dinner outside, he came across a group of young travellers. एके रात्री बाहेरून जेवून घरी येत असताना त्याला तरुण प्रवाशांचा एक समूह भेटला. They saw that he was blind yet carrying a lighted lamp. त्यांनी पाहिले की तो आंधळा आहे, तरीही तो एक दिवा घेऊन चाललाय. They started passing comments on him and made fun of him. त्यांनी त्याच्यावर टोमणे मारायला सुरुवात केली आणि त्याची खिल्ली देखील उडवली. One of them asked him, "Hey man, you are blind. You can't see anything. Why do you carry the lamp then?" त्याच्यापैकी एकाने त्या अंध माणसाला विचारले, अहो तुम्ही आंधळे आहात आणि काहीही पाहू शकत नाही, मग दिवा घेऊन का जात आहात? The blind man replied, "Yes, unfortunately I am blind and I can't see anything. But the lamp which I am carrying is for the people like you who can see." त्या अंध माणसाने उत्तर दिले, हो, दुर्दैवाने मी आंधळा आहे, पण हा दिवा मी तुमच्यासारख्या डोळस माणसांसाठी घेऊन फिरतो. You may not see the blind man coming and end up pushing me. That is why I carry a lighted lamp. कारण तुम्हाला आंधळा माणूस येताना दिसणार नाही आणि तुम्ही मला धक्का माराल, म्हणूनच मी पेटलेला दिवा घेऊन फिरतो. The group of travellers felt ashamed and apologized for their behaviour. त्या प्रवाशांच्या समूहाला आपली लाज वाटली आणि त्यांनी त्या अंध माणसाची माफी मागितली. Moral: we should think before judging others. Always be polite and learn to see things from others' point of view. तात्पर्य, आपण इतरांविषयी मत बनवण्याआधी विचार केला पाहिजे. नेहमी विनम्र राहून इतरांच्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहण्यास शिकल्या पाहिजेत. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? मजा आली ना? आता आपण या गोष्टीमधून काही अवघड शब्द आणि त्यांचे अर्थ बघूया. पहिला शब्द आहे anything. A N Y T H I N G, anything म्हणजे काहीही. पुढचा शब्द आहे अपोलोजाइज्ड म्हणजे माफी मागितली.
पुढचा शब्द आहे ashamed. A S H A M E D, ashamed म्हणजे लाज वाटली. पुढचा शब्द आहे asked. A S K E D, asked म्हणजे विचारले. पुढचा शब्द आहे behaviour. B E H A V I O R, behaviour म्हणजे वर्तवणूक. पुढचा शब्द आहे comments. C O double M E N T S, comments म्हणजे टोमणे. पुढचा शब्द आहे lighted. L I G H T E D, lighted म्हणजे पेटती. पुढचा शब्द आहे travellers. T R A V E double L E R S, travellers म्हणजे प्रवासी. आणि शेवटचा शब्द आहे unfortunately. U N F O R T U N A T E L Y, unfortunately म्हणजे दुर्दैवाने. मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार व अर्थ तर तुम्हाला आता कळाला. चला तर पाहूया या गोष्टीवर आधारित काही प्रश्न आणि या प्रश्नांची उत्तरं तुम्ही मला या गोष्टीच्या पॅराग्राफच्या मदतीने द्यायची आहेत. चला तर मग सुरू करूया. First question, why did the blind man carry a lighted lamp with him? And the options are A. To light his way since he could not see. B. To help others see him and avoid bumping into him. Or C. To use as a signal for help if he got lost. Next question. What was the reaction of the group of young travelers when they saw the blind man with a lamp? And the options are A. They were impressed by his ingenuity. B. They offered to help him carry the lamp. Or C. They made fun of him and passed comments. Next question. What did the blind man say to explain the purpose of his lamp? A. He carried it so people who could see would not accidentally push him. B. He carried it to keep himself warm in the night. Or C. He used it to guide himself on his way home. Next question. What was the final reaction of the group of young travelers after hearing the blind man's explanation? A. They laughed even harder at him. B. They ignored him and went on their way. Or C. They felt ashamed and apologized for their behavior.
Next question. What is the moral of the story? A. Always carry a lamp when you go out at night. B. We should think before judging others and learn to see things from their point of view. Or C. People who are blind need more help from others. अरे वा, पुन्हा एकदा तुम्ही सर्व प्रश्नांची अगदी बरोबर उत्तरं दिलीत. चला तर वळूया आता पुढच्या भागाकडे. आता आपण पाहणार आहोत काही नवे शब्द जे असणार आहेत थीम बेस्ड, म्हणजेच एखाद्या विषयासंबंधित असणारे आहेत. चला तर मग सुरू करूया. आणि आजची थीम आहे आर्ट. आज आपण आर्ट संबंधित काही शब्द बघणार आहोत. आपला पहिला शब्द आहे aesthetics. A E S T H E T I C S. Aesthetics म्हणजे सौंदर्यशास्त्र. सौंदर्याबद्दल माहिती सांगणारी ही एक शाखा आहे, त्याला सौंदर्यशास्त्र असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे composition. C O M P O S I T I O N. Composition म्हणजे रचना, एखाद्या गोष्टीची रचना करणे. तुम्ही गाण्यांच्या बाबतीत कदाचित हा शब्द ऐकला असेल. गाण्यांचं कंपोजिशन ह्या संगीतकारानं केलंय किंवा त्या संगीतकारानं केलंय अशा पद्धतीनं. पुढचा शब्द आहे टेक्निक. हा तर शब्द तुम्हाला माहितीच आहे. T E C H N I Q U E, technique म्हणजे तंत्र. पुढचा शब्द आहे medium. M E D I U M, medium म्हणजे माध्यम. पुढचा शब्द आहे palette. P A L E double T E, palette म्हणजे चित्रकाराची रंगफळी. तुम्ही कधी चित्रकारांना चित्र काढताना बघितलंय का? त्यांच्या हातात नेहमी एक रंगफळी असते, त्यात वेगवेगळे रंग असतात. त्यातले रंग ते एकत्र करून चित्रांमध्ये भरत असतात, त्यालाच पॅलेट असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे sculpture. S C U L P T U R E, sculpture म्हणजे शिल्पकला. दगडावर कोरून बनवलेल्या कलेला शिल्पकला म्हणजेच स्कल्पचर असं म्हटलं जातं. महाराष्ट्रामध्ये एलोरा, अजिंठा, घारापुरी ही शिल्पकलेची नाविन्यपूर्ण उदाहरणं आहेत. पुढचा शब्द आहे perspective. P E R S P E C T I V E, perspective म्हणजे दृष्टिकोन. त्यापुढील शब्द आहे abstract. A B S T R A C T, abstract म्हणजे अमूर्त, म्हणजे पूर्णतः पूर्ण नाही असे. ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग हा शब्द तुम्ही ऐकला असेल. ह्या पेंटिंगला ॲबस्ट्रॅक्ट ह्या कारणासाठी म्हणतात कारण त्यावर रेघोट्या ओढलेल्या असतात, ते पूर्ण नसते, अमूर्त स्वरूपाचे असते म्हणून. पुढचा शब्द आहे portrait. P O R T R A I T, portrait म्हणजे व्यक्तिचित्र. त्यापुढचा शब्द आहे landscape. L A N D S C A P E, landscape म्हणजे प्रादेशिक चित्रण.
पुढचा शब्द आहे still life. S T I double L L I F E, still life म्हणजे निर्जीव चित्रण. पुढचा शब्द आहे craftsmanship. C A R F T S M A N S H I P, craftsmanship म्हणजे कारागिरी. पुढचा शब्द आहे masterpiece. M A S T E R P I E C E, masterpiece म्हणजे उत्कृष्ट नमुना. आपल्या भारतातील ताजमहाल कलाकारीचा एक उत्तम नमुना आहे. त्याच्यावरील बारीक कोरलेले नक्षीकाम त्याची शोभा वाढवतात. त्यामुळे त्याला सात आश्चर्यांपैकी एक आश्चर्य मानलं जातं. अशा कलाकृतींना मास्टरपीस असं म्हटलं जातं, कारण त्यासारखा दुसरा नमुना नसतो. पुढचा शब्द आहे curator. C U R A T O R, curator म्हणजे संग्रहाध्यक्ष. वस्तू संग्रहालय किंवा आर्ट गॅलरी सांभाळणारा त्यालाच क्युरेटर असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे गॅलरी. हा शब्द सगळ्यांना माहिती असेल, कारण प्रत्येकाच्या फोनमध्ये गॅलरी असते. G A double L E R Y, gallery म्हणजे कला दालन, जिथे दाखवण्यासाठी कलाकुसरीच्या वस्तू किंवा कलाकृती ठेवलेल्या असतात, त्याला गॅलरी असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे exhibition. E X H I B I T I O N, exhibition म्हणजे प्रदर्शन. पुढचा शब्द आहे mural. M U R A L. किती छान शब्द आहे की नाही, म्युरल. म्युरल म्हणजे भिंतीवरील चित्र. भिंतीवर लावलेल्या चित्रांना म्युरल असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे calligraphy. C A double L I G R A P H Y, calligraphy म्हणजे लेखन कला किंवा हस्ताक्षर कला. सुंदर हस्ताक्षर हाच खरा दागिना असा सुविचार तुम्ही नक्कीच ऐकला असेल. सुंदर, आकर्षक, वळणदार अक्षरास कॅलिग्राफी असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे lithography. L I T H O G R A P H Y, lithography म्हणजे शिलालेखन, म्हणजेच दगडावर केले जाणारे लेखन. पूर्वीच्या काळी जेव्हा कागद अस्तित्वात नव्हते व भाषा देखील लोकांना अवगत नव्हती, तेव्हा लोक दगडावर सांकेतिक भाषेत कोरून लिहायचे, त्यालाच लिथोग्राफी असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे sketching. S K E T C H I N G, sketching म्हणजे रेखाटणे. पेन्सिलने काढलेल्या चित्रांना स्केच असं म्हटलं जातं, कारण ते रेखाटलेले असते, त्यामध्ये रंग नसतात. पुढील शब्द आहे कॅनव्हास. कॅनव्हास म्हणजे रंगचित्र काढण्यासाठी वापरण्यात येणारा जाड कापडाचा फलक, त्याला कॅनव्हास असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे gloss. G L O S S, gloss म्हणजे चकाकी. चित्रकार चित्रांना चकाकी आणण्यासाठी चित्र काढून झाल्यावर सगळ्यात शेवटी त्यावर एक चिकट पदार्थ टाकतात, त्यामुळे चित्रातील रंगाची सुरक्षा होते व चित्राला चकाकी येते आणि त्यालाच ग्लॉस असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे installation. I N S T A double L A T I O N, installation म्हणजे स्थापना करणे. पुढचा शब्द आहे pottery. P O double T E R Y, pottery म्हणजे कुंभारकला. मातीची भांडी बनवणाऱ्या लोकांच्या कलेला कुंभारकला असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे kiln. K I L N, kiln म्हणजे भट्टी. मातीची भांडी बनवल्यावर ती भट्टीत भाजली जातात आणि त्यामुळे ती कडक होतात. पुढचा शब्द आहे critique. C R I T I Q U E, critique म्हणजे समीक्षा करणे. समीक्षक हे पुस्तके किंवा चित्रपट अशा प्रकारच्या गोष्टींची समीक्षा करतात. म्हणजे यातून नक्की काय सांगितलंय किंवा ते कितपत योग्य आहे यासारख्या अनेक गोष्टी यात येतात. पुढचा शब्द आहे डायलॉग. डायलॉग म्हणजे संवाद. नाटक, चित्रपट, मालिका यांमध्ये दोन माणसांमध्ये बोलल्या जाणाऱ्या वाक्यांना संवाद असं म्हटलं जातं. त्याला इंग्रजीत डायलॉग असं म्हणतात. पुढचा शब्द आहे costume. C O S T U M E, costume म्हणजे वेशभूषा. लोकांनी परिधान केलेल्या पेहरावाच्या पद्धतीला कॉस्च्युम असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे plot. P L O T, plot म्हणजे कथानक. चित्रपट वगैरेमधील कथा सांगणाऱ्या प्रसंगांची गुंफण म्हणजे प्लॉट. आणि आजचा आपला शेवटचा शब्द आहे replica. R E P L I C A, replica म्हणजे प्रतिकृती. एखाद्या गोष्टीची हुबेहूब नक्कल करून तशीच गोष्ट तयार करणे म्हणजे रेप्लिका. मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार आणि अर्थ तर आपण पाहिला. चला तर मग आता बघूया अजून एक लायब्ररीच्या पुस्तकातील मस्त गोष्ट आणि या गोष्टीचं नाव आहे free bird.
One morning, Prince Siddharth and his cousin Devdatta went for a walk in the woods. Siddharth pointed out a swan flying in the sky next to Devdutt. Before Siddharth could stop him, Devdutt shot an arrow at it. Struck by the arrow, the bird went down. Both the boys ran towards it. Siddharth was the first one to reach the spot. He picked up the bird, gently removed the arrow, and nursed its wound. Just then Devdutt reached the spot. "Give me the bird. It's mine," said Devdutt. Siddharth refused to part with the bird. Devdutt took his cousin to court for justice. "I shot the arrow and brought the bird down. It belongs to me," said Devdutt. "I nursed its wound," said Siddharth.
The judge looked at the bird Siddharth was holding. Had the bird been killed by your arrow, you could have claimed it, said the judge. But Siddharth saved it. The bird belongs to the one who saved it, and not the one who tried to kill it, said the wise judge. Moral: all beings deserve kindness. चला तर बघूया या गोष्टीचा अर्थ आपल्या भाषेत. पहिल्यांदा प्रत्येक इंग्रजी ओळ मी वाचून दाखवेन आणि त्यानंतर त्याचा मराठीमध्ये अर्थ आपण बघणार आहोत. गोष्टीचं नाव आहे फ्री बर्ड. फ्री बर्ड म्हणजे मुक्त पक्षी. One morning Prince Siddharth and his cousin Devdutt went for a walk in the woods. म्हणजे एके दिवशी सकाळी राजकुमार सिद्धार्थ आणि त्याचा चुलत भाऊ देवदत्त जंगलात फिरायला गेले. Siddharth pointed out a swan flying in the sky next to Devdutt. सिद्धार्थने आकाशात उडणारा एक हंस देवदत्तला दाखवला. Before Siddharth could stop him, Devdutt shot an arrow at it. म्हणजे सिद्धार्थने त्याला थांबवण्याआधीच देवदत्तने त्यावर बाण सोडला. Struck by the arrow, the bird went down. आणि बाण मारल्यामुळे तो पक्षी खाली पडला. Both the boys ran towards it. दोन्ही मुलं त्या दिशेनं धावत गेली. Siddharth was the first one to reach the spot. घटनास्थळी सिद्धार्थ पहिल्यांदा पोहोचला. He picked up the bird gently, removed the arrow and nursed its wound. त्याने पक्षी उचलला, हळुवारपणे त्याचा बाण काढला आणि त्याच्या जखमेवर उपचार देखील केला. Just then Devdutt reached the spot. तेवढ्यात देवदत्त घटनास्थळी पोहोचला. Give me the bird, it's mine, said Devdutt. मला तो पक्षी दे, तो माझा आहे, असं देवदत्त म्हणाला. Siddharth refused to part with the bird. सिद्धार्थने पक्षी देण्यास नकार दिला. Devdutt took his cousin to court for justice. म्हणजे देवदत्तने आपल्या चुलत भावाला न्यायासाठी न्यायालयात तो घेऊन गेला. I shot the arrow and brought the bird down. It belongs to me, said Devdutt. Devdutt म्हणाला, मी बाण मारला आणि त्यामुळे पक्षी खाली आला, म्हणून तो माझ्या मालकीचा आहे. I nursed its wound, said Siddharth. त्यावर सिद्धार्थ म्हणाला, मी त्याची जखम भरून काढली. The judge looked at the bird Siddharth was holding. न्यायाधीशांनी सिद्धार्थने धरलेल्या पक्षाकडे पाहिले. Had the bird been killed by your arrow, you could have claimed it, said the judge. तुझ्या बाणाने पक्षी मारला गेला असता तर तू त्यावर हक्क सांगू शकला असतास, असं न्यायाधीश म्हणाले.
But Siddharth saved it. The bird belongs to the one who saved it and not to the one who tried to kill it, said the wise judge. पण सिद्धार्थने त्याला वाचवले. ज्याने पक्षाला वाचवले तो त्याचा आहे, ज्याने त्याला मारण्याचा प्रयत्न केला त्याचा नाही, असं सुज्ञ न्यायाधीश म्हणाले. Moral: all beings deserve kindness. म्हणजे काय, तर सर्व जीव दयाळूपणास पात्र आहेत. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला मुक्त पक्षी ही गोष्ट? मजा आली ना? आता आपण या गोष्टीमधून काही अवघड शब्द आणि त्यांचे अर्थ बघूया. पहिला शब्द आहे A double R O W, arrow. Arrow म्हणजे बाण. दुसरा शब्द आहे belongs, B E L O N G S, belongs म्हणजे संबंधित आहे. तिसरा शब्द आहे brought, B R O U G H T, brought म्हणजे आणले. पुढचा शब्द आहे claimed, C L A I M E D, claimed म्हणजे दावा केला. पुढचा शब्द आहे cousin, C O U S I N, cousin म्हणजे चुलत भाऊ. पुढचा शब्द आहे deserve, D E S E R V E, deserve म्हणजे पात्र. पुढचा शब्द आहे holding, H O L D I N G, holding म्हणजे धरून. त्यापुढचा शब्द आहे refused, R E F U S E D, refused म्हणजे नकार दिला. पुढचा शब्द आहे removed, R E M O V E D, removed म्हणजे काढले. पुढचा शब्द आहे towards, T O W A R D S, towards म्हणजे दिशेने. मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार व अर्थ तर तुम्हाला आता कळाला. चला तर पाहूया या गोष्टींवर आधारित काही प्रश्न आणि याची उत्तरं तुम्ही मला या गोष्टीच्या पॅराग्राफच्या मदतीने द्यायची. चला तर मग सुरुवात करूया. First question, who were the two main characters in the story? And the options are A. Siddharth and Devdutt, B. Siddharth and Buddha, C. Devdutt and Ananda. Next question, what did Devdutt do when he saw the swan? A. He admired it from afar. B. He tried to catch it with his hands. Or C. He shot an arrow at it. Next question, what actions did Siddharth take after the bird was struck by the arrow? And the options are A. He gently removed the arrow and nursed its wound. B. He immediately took it to the village healer. Or C. He left the bird where it fell.
Next question. What was Devdutt's claim in court regarding the bird? A. The bird was his because he had found it. B. The bird was his because he shot the arrow at it. Or C. The bird was his because he had taken care of it. Next question. What did the judge decide about the ownership of the bird? A. The bird belonged to Devdutt because he shot it. B. The bird belonged to neither of them. Or C. The bird belonged to Siddharth because he saved it. अरे वा, तुम्ही तर सर्व प्रश्नांची अगदी बरोबर उत्तरं दिलीत. तर मुलांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचं हे सेशन? तुम्हाला हे सेशन नक्कीच आवडलं असेल अशी आम्ही आशा करतो. आजच्या सेशनमध्ये आपण थीम बेस्ड शब्द तर पाहिलेच, पण त्याचबरोबर लायब्ररीच्या पुस्तकातून दोन नवीन गोष्टी सुद्धा वाचल्या आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं देखील तुम्ही मला दिलीत.
तर आजच्या या सेशनवर आधारित क्विज लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे.
तर आजचं आपलं हे सेशन इथंच समाप्त होतंय. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. त्यामध्ये आपण अजून काही नवीन गोष्टी आणि थीम बेस्ड शब्द शिकू. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि अभ्यास करत राहा. Thank you.